Hi guys, welcome to my Prii Life's vlog. उद्या होती Diwali pahaat आणि आमचं वादन होतं, तो आम्ही आमचा ढोल रेडी करत होतो सगळे. बघू शकता तुम्ही, ते सगळे खूप उत्साहाने आपापला ढोल रेडी करत आहेत. खरंच Diwali pahaat म्हणजे एनर्जी आणि खूप जास्त एक्साइटमेंट. माझी बहीण मेकअप आर्टिस्ट असल्यामुळे मला तिने एवढं सुंदर रेडी केलं होतं. बघू शकता तुम्ही किती सुंदर केस वगैरे तिने बांधलेत. आम्ही निघालो Diwali pahaat वादनसाठी.
सिद्ध्या पडची नाळू.
तर अशा आनंदात आमची Diwali pahaat संपली. प्रत्येक वर्षीची ही सकाळ काहीतरी नवीन एनर्जी घेऊन येते आणि हीच एनर्जी पुढच्या वर्षी पण घेऊन येऊ. पहाट संपल्यावर मी थेट ऑफिसला गेले, कारण आमच्या ऑफिसमध्ये पण दिवाळी पार्टी होती आणि मी ऑफिसमध्ये जाऊन पण फ्रेश झाले पूर्ण. खूप मस्त कंदील वगैरे आणि ट्रेडिशनल लुकमध्ये आले होते सगळे. आणि इथे थोडीशी मस्ती चालू होती सरांची आणि इथे प्रणय सरांनी फराळ आणलं होतं, ते सगळे टेस्ट करत होते. बघू शकता तुम्ही. आणि ते सर एक एक सांगतायत काय काय आहे ते,
आणि तसं खाली पाडतो.
इंट्रोड्यूस करतात.
हा, खाने की मेन चीज इधर है.
कापण्या, शंकरपाळी, बोरं, त्याच्यानंतर तुम्हाला हे चकली,
याला चकली म्हणतात, चकली. सोनूची आई कशी, सॉरी, सोनूचा बाप कसा टाकला.
बिस्किट.
इथे बघू शकता आम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बनवला, त्यात सगळे हॅपी दिवाळी करत होते आणि खूप फोटोज व्हिडिओ काढले आम्ही.
आणि सगळे एकत्र ट्रेडिशनल लुकमध्ये होते, तर खूप मस्त दिवाळी वाईब येत होती. आणि इकडे lunch पण होतं आमच्या ऑफिसमध्ये. आणि इथे सरांनी सगळ्यांना स्वीट्स दिले आणि आम्ही इथे थोडीशी थोडासा dance पण केला मॅमने आणि मी. बघू शकता तुम्ही. तुम्ही गाणं ओळखा, हे कोणतं गाणं आहे ते. मराठ मराठीच गाणं आहे, पण कोणतं गाणं आहे ते ओळखा आणि कमेंट करून नक्की सांगा हे गाणं कोणतं आहे ते. ॲक्च्युली मी ते गाणं नाही टाकू शकत. ओके गाईज, आता सगळी सजावट झाली, दिवे लावले आणि ऑफिस एकदम चमकत होतं. ही होती Diwali pahaat आणि ऑफिस पार्टी डे व्लॉग. आशा करते की तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. Like, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Happy Diwali to everyone. Thank you. Bye.